कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. लोकसभा निवडणुकीची रंगत हळूहळू वाढू लागली आहे. प्रचारामध्ये सुद्धा आता जोर दिसू लागला आहे. आपल्यासोबत भाजपचे नेते आणि माजी आमदार विनय नातू आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, लोकसभा निवडणुकीमध्ये आता सगळेच प्रचारामध्ये एकदम दंग झालेले आहेत, काय वातावरण आहे?
वातावरण अत्यंत चांगलं आहे. महायुतीचं वातावरण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता जो जो पक्ष जिथे आहे तो खासदार आला पाहिजे अशी मतदारापासून कार्यकर्त्यापर्यंत एक भावना याच्यामध्ये दिसून येते. त्यांना मोदीजींना प्रधानमंत्री करायचं आहे. कार्यकर्त्यांचं आता पुढचं काम आहे की याकरताचं तिथला जो उमेदवार आहे महायुतीचा त्याचं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवणं हे काम आहे. कारण मोदीजींना करायचं हे जनमानसामध्ये आहे, पण त्या खासदाराचं चिन्ह प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्त्याचं काम, एवढाच याच्यातला विषय शिल्लक राहिलेला
या मतदारसंघामध्ये म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये काय स्थिती आहे, सगळे कार्यकर्ते कशा प्रकारे कार्य करतायत?
आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये चार विधानसभा मतदारसंघ हे रायगड जिल्ह्यातले आहेत आणि दोन मतदारसंघ हे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. महायुतीच्या वाटपापूर्वी ही जागा भारतीय जनता पार्टीनं लढवावी अशी एक इच्छा व्यक्त करून कार्यकर्ते काम करत होते आणि त्यावेळी जेवढ्या ताकदीनं, जेवढ्या स्पिरिटनं किंवा जेवढा वेळ देऊन कार्यकर्ते काम करत होते तीच वेळ, तीच ताकद, तेच स्पिरिट त्यांनी पुढच्या काळात भले जागाचा विषय तटकरेंकरता झाला असला तरी तटकरे हे आपलेच उमेदवार आहेत या भावनेतनं तितकाच आपलाच उमेदवार आहे या भावनेतनं भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माननीय तटकरे साहेबांना निवडून आणण्याकरता काम करतात.
यंदा घड्याळाचं बटन दाबावं लागणार आहे प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे महायुतीमध्ये जे जे आहेत त्यांना, तर काही वेगळं याचं म्हणजे वेगळे परिणाम काही जाणवतील किंवा तुम्हाला काय दिसतंय ग्राउंड झिरोवर?
ह्याच्यात वेगळं तर काहीच नाही, वेगळं फक्त घड्याळ चिन्ह आलेलं आहे. अन्यथा कमळ किंवा धनुष्यबाण युतीचा मतदार त्या दोन्ही ठिकाणी शिफ्ट होत होता आणि त्या प त्या त्या पद्धतीनं युतीचा कारभार एकोणीसशे नव्वदपासनं सुरू होता. हा युतीचं स्वरूप आता इथे महायुतीमध्ये झालं आहे आणि त्यामुळे इथे आणखीन एक चिन्ह वाढलं आहे. त्यामुळे मगाशी मी म्हटलं की याकरता कार्यकर्त्याची की महायुतीमधलं मोदींकरताचं रायगड लोकसभा मतदारसंघातलं चिन्ह हे घड्याळ आहे. हे कार्यकर्त्यांना मतदारांना पटवणं एवढाच आहे. मतदार शिफ्ट होणार, फक्त तो मतदार शांतपणे बघतो की योग्य पद्धतीनं सर्व हा वरपासनं निर्णय झालेला आहे ना. म्हणजे हार्डकोर मतदाराला खात्री लागते की हा वरपासनं निर्णय आणि महायुतीचा निर्णय पूर्ण झालेला असल्यामुळे तिथे आता काही किंतु परंतु कोणाच्याही मनातला शिल्लक नाही आहे.
इथे सध्या महायुतीचे सर्व घटक पक्ष हे एक दिलाने एक मनाने काम करताना दिसत आहेत. तुम्हाला तुम्हाला काय जाणवलं?
एक दिलानं काम करतायत. शेवटी एवढे सर्व पक्ष एकत्र येत असताना छोट्या मोठ्या पूर्वीच्या राजकारणात झालेले काही पार्ट असतात, त्याचा काहीतरी पार्ट असतो, पण तो ह्या निवडणुकांशी संबंधित नाही. लोकसभेला मोदींना प्रधानमंत्री करण्याकरता संबंधित नाही. काही जुनी वाक्य असतील, आत्ताच्या वाक्यात एखादं वाक्य येऊ शकेल, पण त्याचा या निवडणुकीशी परिणाम नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये महायुतीतले जे सर्व घटक पक्ष आहेत हे काही प्रमुख आहेत, काही काही जणांचे तर काही ठराविक कार्यकर्तेच आहेत. म्हणजे रासप रासप आपल्याकडे त्या मानानं कमी आहे. काही त्यांनी तालुका प्रमुख नेमले आहेत, काही त्यांचे वाडी प्रमुख नेमले गेलेले आहेत, पण पूर्ण यंत्रणा नाही. पण तोही रासपचा कार्यकर्ता बैठकीच्या ठिकाणी येतो, कार्यालयात येतो की माझ्या मतदानाचं हे हे काम आहे, मी हे हे करणार आहे. अशा पद्धतीचं एन डी एतले सर्व घटक पक्ष एक दिलानं काम रायगड लोकसभेमध्ये करतात.
धन्यवाद. हे होते विनय नातू, जे सांगतायत की इथे सगळेच सध्या जे विद्यमान खासदार आहेत सुनील तटकरे यांच्यासाठी स्वतःला झोकून देऊन काम करत आहेत आणि भविष्यात त्यांचा विजय निश्चित आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.